श्रावण महिना सुरू झाला असून शिवभक्ताच्या उत्साहाला मांदियाळी आली आहे. या महिन्यात शिवभक्तीला उधाण येते आणि सर्वत्र हर हर महादेवचा गजर असतो. तर दुसरीकडे या भक्तीत निसर्गही तल्लीन होऊन हिरवा शालू पांघरलेला असतो. सर्वत्र हिरवेगार निसर्गामुळे मनही आपले प्रसन्न होते. तर या महिन्यात उपवासाला खूप मोठे महत्त्व आहे आणि असंख्य भाविक उपवासही करतात, तसेच मुहूर्तानुसार पूजाही करतात. श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत असल्याने या दिवशी व्रत केले जातात. व्रतांसोबतच शंकराची पूजा पाठ करण्याला सुद्धा महत्त्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. भोले बाबा हे खरोखरच भोळे असल्याने ते भक्ताच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करता याला महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिव चालिसाचे देखील पठण करू शकता, शिवलीला अमृत वाचू शकता. काही जण श्रावणातील सोमवारपासून सोळा सोमवारच्या व्रताची सुरुवात करतात. श्रावण महिन्याची सुरुवात अतिशय शुभ पद्धतीने करणे लाभदायी मानले जाते. मान्यतेनुसार श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करण्याची ही प्रथा आहे. मात्र अनेकांना हा प्रश्न पडला आहे की श्रावणाच्या पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती शिवामूठ कशा पद्धतीने अर्पण करावी, शिवलिंगावरती शिवामूठ का वाहतात? त्याचबरोबर भगवान शंकराची श्रावणात विशिष्ट पूजाही केली जाते. सुरू झालेल्या श्रावणात किती श्रावण सोमवार आहेत आणि पूजा कशी करावी, मुहूर्त काय असणार आहे, या प्रत्येक गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी सोज्वल तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे Swamibhakti Sojwal या चॅनलमध्ये. यावर्षी श्रावण महिना शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. हा मुहूर्त पंचवीस जुलै रोजी सुरू झालेला आहे, तेवीस ऑगस्टपर्यंत असणार आहे. श्रावणाचा पहिला सोमवार म्हणजे प्रथम श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. शिवभक्त श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी व्रत करतात. श्रावण महिन्यातील सोमवार महादेवाला अतिशय प्रिय आहे. या काळात शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केल्याने भक्तांच्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. श्री विष्णूंच्या अनुप उपस्थितीमध्ये जगाचा कार्यभार महादेवांकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवांचे आवाहन करून त्यांची करुणा पाहण्यासाठी रुद्राभिषेक पूजा अर्चा केली जाते. या व्हिडिओमध्ये सोमवारचा उपवास कसा करावा, शंकरांना कसे प्रसन्न करावे, त्याचबरोबर पूजाविधी या सर्व गोष्टींची आपण माहिती जाणून घेऊयात. सकाळी सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पवित्र व्हायचं आहे. त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरीच व्रत करण्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करावे. दिवसभर फलाहार तसेच दूध घेऊ शकता. इथे आपण पूजा करणार आहोत. तेथील जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. छान अशी छोटीशी रांगोळी काढायची आहे. चौरंगावरती मी वस्त्र अंथरला आहे. तर आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हातामध्ये थोडंसं पाणी आणि अक्षता घ्यायची आहे. एक फूल ठेवायचं आहे आणि अद्य गोत्रोत्पम अहम अहम श्रावण सोमवार व्रत करिषे. अहम म्हणजे आज, गोत्रोत्पन्न म्हणजे तुमच्या गोत्राचे नाव, अहम म्हणजे मी श्रावण सोमवार व्रत करिषे म्हणजे श्रावण सोमवारचे व्रत करत आहे असं म्हणून पाणी तामणामध्ये परत टाकायचं आहे. हे पाणी तुळस सोडून दुसऱ्या झाडांना देऊ शकता. घरात शिवलिंग असल्यास त्याची पूजा करावी, नसल्यास मातीचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा करू शकता. शिवलिंगावरती आपल्याला गंगाजल किंवा शुद्ध पाणी अर्पण करायचं आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांचे पूजन करून घेऊया. देवघरामध्ये गणपती बाप्पांचे पूजन झाले असेल तर परत एकदा तुम्हाला असे पूजन करण्याची गरज नाही. तर एका ताम्हणामध्ये मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे. मूर्ती नसेल तर सुपारीसुद्धा तुम्ही इथे पूजेमध्ये घेऊ शकता. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत एकदा आपण स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पांवरती अभिषेक करून घेणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अक्षदांच्या आसनांवरती हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यांच्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, चंदन, फूल, अक्षदा आणि धूपदीप दाखवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने गणपती बाप्पांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तामणामध्ये मी इथे शिवलिंग घेतलेला आहे. सर्वप्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आपण शिवलिंगावरती अभिषेक घालायचा आहे. तुम्ही जर पंचामृत म्हणजे पंचामृतातले प्रत्येक पदार्थ तुम्ही त्याचा वेगवेगळा अभिषेक करू शकता. दूध, दही, तूप, मध आणि साखरेचे, तर आपण पंचामृतातील पदार्थ एक एक करून अर्पण करू शकता. हे सर्व पदार्थ एक एक करून अर्पण करावेत आणि प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. पंचामृत अर्पण केल्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. शिवलिंग कोरड्या कपड्याने आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, आपल्याला ठेवायचं आहे. बेलपत्रावरती मी शिवलिंग ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला भस्म लावायचा आहे. तर अशा तीन बोटांनी जर मोठी पिंड असेल किंवा मंदिरांमध्ये जाल तर अशा तीन बोटांनी आपल्याला भस्म लावायचा आहे. तर इथे थोडंसं भस्म मी हातावर घेतलेलं आहे. बेलपत्राच्या काडीने तुम्ही लावू शकता शिवलिंगावरती किंवा शिवपिंडीवरती. तर अशा पद्धतीने भस्म लावून घ्यायचं आहे आणि शिवाची पूजा करण्याच्या आधी आपण सुद्धा आपल्या अंगावरती म्हणजे हाताला हे भस्म लावून घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला कपाळावरतीही हे भस्म लावून घ्यायचे आहे. इथे पहा, आपण इथे तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोला सुद्धा लावू शकता आणि माता पार्वतीच्या असेल तर त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांना हळदी कुंकू व्हायचं आहे.
शिवलिंगावरती आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. फुलांमध्ये धोत्रा, आघाडा, पांढरी फुले ही आपल्याला अर्पण करायची आहेत. शिवलिंगाला चंदनाचा लेप लावायचा आहे. बऱ्याच वेळा आपण अभिषेक केल्यानंतर ते पाणी किंवा पंचामृताचे काय करायचे याचा प्रश्न पडतो. पंचामृत आपण घरातील सर्वांना प्रसाद म्हणून ग्रहण करू शकतो किंवा तुळशीचे झाड सोडून इतर झाडांमध्ये हे पाणी किंवा पंचामृत आपल्याला तिथे टाकायचं आहे. शिवाच्या सर्व आवडीच्या गोष्टींचा समावेश आपल्याला शिवपूजनामध्ये करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला वस्त्रमाळ आणि रुद्राक्षाची माळ, त्रिशूल येतं, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, बेलाचं फळ, बेलपत्र इत्यादी गोष्टींचा आपल्याला समावेश नक्कीच करायचा आहे. श्रावण सोमवारी महादेवाच्या पूजेमध्ये मंत्रोच्चाराला विशेष महत्त्व आहे. हे मंत्र महादेवांना प्रसन्न करतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. महामृत्युंजय मंत्र हा मंत्र आरोग्य, दीर्घायुष्य आणि सर्व संकटापासून मुक्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनाम मृत्युमोक्षम मामृता. तर इथे पहा, शिवलिंगावरती आपण बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करण्याच्या आधी ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पालती करून शिवलिंगावरती ठेवायचं आहे. बेलाच्या पानांचा गुळगुळीत भाव भाग हा शिवलिंगाला स्पर्श करेल याची काळजी घ्यायची आहे. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करण्यापूर्वी ते स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे. बेलपत्र अर्पण करताना त्याचे देठ शिवलिंगाच्या दिशेने आणि पाण्याच्या गुळगुळीत भागाला शिवलिंगाचा स्पर्श होईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्र हे तुटलेले किंवा फाटलेले नसावे याची काळजी घ्यावी. भक्तिभावाने बेलपत्र अर्पण केल्यास महादेव प्रसन्न होतात अशी धार्मिक मान्यता आहे. नंतर माता पार्वतीला फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर तुम सौभाग्याचे साहित्य अर्पण करायचे आहे. माता पार्वतीला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर इथे पहा, मी गुड खोबऱ्याचा नैवेद्य मी इथे ठेवलेला आहे. सोमवारी महादेव शिवशंकरावरती जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावरती केला जातो. प्रत्येक सोमवारी महादेवावरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचे महत्त्व ही वेगळे आहे. दानाची परंपरा सांगणारी ही अद्भुत परंपरा मानली जाते. शिवपूजन करून त्यावर प्रत्येक सोमवारी क्रमाने तांदूळ, तीळ, मूग, जवस, पाचवा सोमवार असेल तर सातू यापैकी एकेका धान्याची एक मूठ वाहिली जाते. म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी तांदळाची एक मूठ, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची एक मूठ अशा क्रमाने वाहिली जाते.
ही शिवलिंगावरती शिवामूठ वाहताना मूठ अशी उभी आपल्याला पकडायची आहे. तर सर्वप्रथम पहिल्या सोमवारी तांदळाची शिवामूठ आहे, तर अशी मुठीमध्ये तांदूळ पकडायचे आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला त्याच्यावरती पाण्याची धार सोडायची आहे आणि अशा पद्धतीने शिवामूठ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि त्यावेळेस आपल्या मुखामध्ये ओम नमः शिवाय बोलायचं आहे. त्याचबरोबर शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा सासू सासरा दीरा भावा ननंद भावदया भरतराना आवडतीची नावडतीची आवडती कर रे देवा असे म्हणत ही शिवामूठ वाहिली जाते. महादेवाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी उपवास करावा, महादेवाला बेलपत्र वाहावे. ही शिवामूठ श्रावणातील सर्वात मोठा वसा मानला जातो. ही शिवामूठ प्रत्येक महिलेने प्रत्येक सोमवारी करावी असे सांगितले जाते. त्याचबरोबर मंत्राचा जप रुद्राक्षमाळेने आपल्याला करायचा आहे, त्यामुळे तो अधिक फलदायी ठरतो. जप करताना मन शांत एकाग्र असावे. मंत्राचा उच्चार हा स्पष्ट आणि योग्य असावा. श्रावण महिन्यात दररोज ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करणे शुभ मानले जाते. या पूजेने आणि मंत्रोच्चाराने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची, महादेवांची, माता पार्वतीची आरती करायची आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर सगळ्यांना तो प्रसाद म्हणून वाटायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे की शिवपूजेत हळद, कुंकू, शेंदूर आणि तुळशीच्या पानांचा वापर चुकूनही करू नका. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण सोमवारी जी व्यक्ती व्रत करते त्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. या व्रताचे पालन केल्याने अविवाहिता अविवाहितांना मनासारखा जोडीदार मिळतो. आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असणाऱ्या लोकांनी आरोग्य लाभते. श्रावण सोमवारी उपवास केल्याने भगवान शिव तसेच शनिदेव आणि चंद्रदेव यांची देखील कृपा आपल्याला प्राप्त होते. ग्रहदोष दूर होऊन जीवनात प्रगती होते. पूजा झाल्यानंतर या दिवशी आपण जवळच्या शिव मंदिरात जाऊन देखील पूजा करू शकतो. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडायचा असतो. काही जण या काळात निर्जल व्रत देखील करतात. आधुनिक विचारसरणीच्या व्यक्तींनी शिवामुठी व्रतामुळे अन्नधान्य नासाडीची चिंता सतावण्याची शक्यता आहे. मात्र पूर्वी महिलांनी अर्पण केलेले धान्य मंदिराच्या पुजाऱ्याला दिलं जायचं, त्यामुळे देण्याचा आनंद अशा व्रतातून अनुभवता येतो. ज्ञान असो वा अन्न, हे दिल्याने ते वाढतं, ही आपल्या भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. अगदी मूठभर असेल तरी गृहिणींनी आपण ते देऊ शकतो, याचं समाधान वाटतं. ज्यांना मंदिरात जाता येत नाही त्यांनी मूठभर धान्य बाजूला ठेवून महादेवाचे स्मरण करावं, त्यात भर घालून गरजूंना ते दान करावं. सोमवारी पूजा झाल्यानंतर याची उत्तर पूजा आपल्याला मंगळवारी सकाळी करायची आहे. रात्रभर पूजा आपल्याला अशीच ठेवायची आहे. मंगळवारी सकाळी लवकर उठून आपल्या नित्याचं काम आटोपल्यानंतर इथे आपल्याला पूजेच्या इथे दिवा लावायचा आहे, दीप धूप दाखवायचा आहे, त्याचबरोबर दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण पूजा उचलायची आहे. पूजेमध्ये वापरलेली पानं फुलं ही निर्माल्यामध्ये आपण अर्पण करायची आहे. त्याचबरोबर फळं असतील त्याचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. शिवलिंग, गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो आहे त्या जागेवरती म्हणजेच देवघरामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचा आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Swamibhakti Sojwal या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.